गोव्यातले टॅक्सीवाले आणि हॉटेल चालक पर्यटकांना अक्षरशः लुटतात. गोव्यात ओला उबरची सुविधा नाहीये. गोवेकर पर्यटकांशी गैरवर्तन करतात आणि गोव्यातील पर्यटन स्थळांवर अस्वच्छता असते. म्हणूनच ब्रिटन आणि रशियाचे पर्यटक आता श्रीलंकेला पसंती देत आहेत. श्रीलंकेचं पर्यटन गोव्यापेक्षा स्वस्त आहे. भारतातील पर्यटकांनी श्रीलंकेला जावं अशा प्रकारचा अपप्रचार ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सोशल मीडियावरून सुरू आहे आणि त्यासाठी चीनच्या जागतिक आर्थिक सर्वेक्षण संस्थेनं जारी केलेल्या आकडेवारीचा मुलामा दिला जातोय. पण हे खरं आहे का? याविषयी आमच्या यूट्यूब चॅनलवरून सत्य मांडणारे व्हिडिओ जारी केल्यानंतर गोवाविरोधी टूलकिट चालवणाऱ्यांचा जळफळाट झाल्याचं कमेंट बॉक्समधील प्रतिक्रियांमधून दिसून येते. पण पर्यटकांनी गोव्याऐवजी श्रीलंकेला पसंती दिली तर भारतीयांसाठी ती आनंदाची आणि फायदेशीर गोष्ट आहे का? चला या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून शोधूया. सोशल मीडियावरून गोव्याच्या पर्यटनाविरोधात कितीही गरळओक झाली तरी दोन हजार चोवीसचा शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यांवर तुफान गर्दी झाली होती हे नाकारता येत नाहीये. हा, विदेशी पर्यटकांची संख्या मात्र काहीशी कमी झाली हे खरं आहे. पण याला गोव्यातले टॅक्सी व्यावसायिक जबाबदार आहेत का? तर नक्कीच नाही. कारण गोव्यामध्ये रेंट कार आणि रेंट बाईक यांसारख्या कमी खर्चातल्या उत्तम सुविधा उपलब्ध आहेत. शिवाय ओला उबरसारखा गोव्यात स्वतःचा goa माइल्स ॲप देखील आहे. त्यामुळे टॅक्सी माफियांची दादागिरी हे खरं कारण असूच शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गोव्याला विरोध करणारे social media influencers Malvan, Tarkarli, Devbag किंवा हम्पी, अयोध्या इथं जायची सूचना करत नाहीयेत, तर ते थेट श्रीलंका किंवा थायलंडला जायचं सुचवत आहेत. इथंच त्यांचा अजेंडा स्पष्ट होतोय. भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेत पर्यटन व्यवसायाचा पाच टक्के वाटा आहे आणि या पाच टक्क्यांमध्ये सर्वाधिक म्हणजे साधारण सोळा टक्के वाटा हा एका गोव्याचाच आहे. म्हणजे गोव्याच्या विरोधात टूल किट चालवून पर्यटकांना श्रीलंकेत जाण्यासाठी प्रेरित करणं हा देशाच्या अर्थव्यवस्थेला खिळखिळीत करण्याचा डाव तर नाही ना? जर गोव्यासह भारताच्या इतर पर्यटन स्थळांवर विदेशी पर्यटक आले तरच आपला आर्थिक विकास शक्य आहे याचा विचार कोणीच का मांडत नाही, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. हाच विषय जरा सोप्या भाषेत समजून घेणं गरजेचं आहे. समजा पुण्यातील पर्यटक गोव्यात आले किंवा कोकणात मालवणला गेले, तिथं त्यांनी खर्च केला तरी तो पैसा भारतातीलच आहे. म्हणजे भारतातल्या तिजोरीत पैशाची भर पडलेली नाहीये, आहे तो पैसा इकडचा तिकडे गेला. याला आर्थिक विकास म्हटलं जात नाही. उलट विदेशी पर्यटकांनी goa किंवा कोकणात रत्नागिरीत येऊन खर्च केले तर मात्र आपल्या तिजोरीत भर पडते. म्हणूनच गोव्यातील तुरळक घटनांची उदाहरणं देऊन पर्यटनाची बदनामी करत श्रीलंकेला जाण्यासाठी प्रेरित करणारे यूट्यूबर्स नक्कीच कोणाच्या तरी इशाऱ्यावर नाचत आहेत असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. पर्यटकांनी अशा टूलकिट चालवणाऱ्यांना बळी पडू नये. एखादी खोटी गोष्ट वारंवार ठासून सांगितली की ती खरी वाटते, या गोबेल्स नीतीमुळे जगाचं प्रचंड नुकसान झालं हा इतिहास आहे. म्हणूनच गोव्याच्या पर्यटनावर टीका टिप्पणी करताना त्यातून विपरीत परिस्थिती निर्माण होणार नाही याचं भान देखील सगळ्यांनीच ठेवायला पाहिजे. पर्यटकांना सुरक्षा देण्यासाठी गोवा सरकार आणि गोवा police यंत्रणा नेहमीच तत्पर असते. तुम्हाला काही अडचणी आल्यास तुम्ही सरकारपर्यंत योग्य पद्धतीनं जरूर पोचवू शकता असा सूर आता गोव्यातून उमटू लागला आहे. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.